नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. हा व्हिडिओ मी बनवत आहे धन्यवाद करण्यासाठी. बेसिकली तुम्ही बघू शकता आपण वन के सबस्क्रायबर्स कंप्लीट केलेले आहे आणि हा जर्नी थोडा टफ असतो मित्रांनो, zero to hundred, hundred to five hundred आणि five hundred to one thousand. ज्यांनी पण आम्हाला सबस्क्राईब केलं आणि सपोर्ट केलेलं आहे त्यांना धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या टीमला सुद्धा, ज्यांनी रिसर्च केलं, time to time P P Ts बनवल्या, डेडलाईन्स मीट केल्या. आणि हा जर्नी आमच्यासाठी खरंच नवीन होता मित्रांनो. म्हणजे फ्रँकली स्पीकिंग मला पण आयडिया नव्हती की थंबनेल कसं बनवायचं, टायटल्स कशी लिहायची, एस ई ओ काय असतं. झिरो स्क्रॅचपासून तर वरपर्यंत आलोय. आणि आपण मराठी माणसं आहे यार, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे, शून्यातून स्वराज्य निर्माण करणं आपल्याला जमतं. आणि इथून पण पुढे आपण हा जर्नी समोर चालू ठेवूया. One K to hundred K पर्यंतचा जर्नी करायचा आणि या जर्नीमध्ये मला तुमची मदत हवी आहे, कारण आपण एक असा प्लॅटफॉर्म बनवू इच्छितो जिथे विद्यार्थ्यांना आणि पालकांना विदाऊट सेल्फ इंटरेस्ट आणि अनबायस होऊन गायडन्स मिळाला पाहिजे. आणि या जर्नीमध्ये तुम्ही मला मदत करा, जे पण काही डाऊट्स राहील, डिफिकल्टीज राहील, मिळून सॉल्व्ह करूया. अ, पुनश्च एकदा माझ्या सगळ्या जे, अ, बहीण भाऊ, मित्र मैत्रीण, जेवढे पण काही, अ, फॅमिलीज, रिलेटिव्ह ज्यांनी मला सपोर्ट केलेला आहे, अ, त्यांना धन्यवाद. माझे वन के फॅमिली जी नवीन बनलेली आहे त्यांना पण माझ्या मनापासून आभार. आणि मित्रांनो करूया चांगला सुरुवात करूया, डायरेक्ट बाजार उठवूया, काही अडचण नाही. आणि इथे मला एक शेर आठवत आहे झाकीर खानचा, आप बस साथ बनाए रखिएगा, अभी तो मैं लंबा चलूंगा. So thank you, thank you so much.